अरे बाबासाहेब आंबेडकराच्या घटनेचं अपमान करपी तुमची काँग्रेस असा तो कोणतं हा विरेटो म्हणून कोण जो उभा रावला अरे एकोणीशे सत्तेचाळीसात भारत देश स्वतंत्र झाला एकोणीसशे एकावन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची राजघटना बरली आणि त्या देशाची राजघटना बरेता असताना व देश त्या देशाच्या चलपाक जाय सर्व समान सगळ्यांना म्हणजे आम्ही म्हणता हिंदू मुस्लीम कॅथलीक या सगळ्या जणांना कशा पद्धतीचे न्याय मिळचे ओबीसी यस्ती यस्ती कसो न्याय मिळचो हे तिथून बरोवून दौरलेले एक तर तुम्ही चौदा आमकां उशीर केला स्वतंत्र आम्ही विसरूंक ना एकोणीशे सत्तेचाळीसा उपरांत अठ्ठेचाळीस एकूण पन्नासान तरी स्वतंत्र जाय असले ते तुम्ही केले ना नेहरू अजूनही उत्तर देऊक चौदा कित्याक उशीर लागला ते आणि चक्क गोय प्रदेश येदोच लहानस प्रदेश स्वतंत्र करपा पुराय भारत कोण कोण युपी असतो राजस्थान असतो महाराष्ट्र असतो छत्तीसगड असतो अरे हे सगळ्यातले स्वतंत्र सैनिक आमकां स्वतंत्र करपा तो दीस पंदरा ऑगस्ट एकोणीशे पंचावन पत्रा देवीच्या त्या स्मारकाचेर जेव्हा स्वतंत्र करण्याच्या सांगले की पोर्तुगीज गोवा छोडो चले जा गोवा छोडो चले ह्यो घोषणा दिताले पोर्तुगीजांनी धडाधड त्यांचे गुळ्या धाडलो आणि पस्तीस स्वतंत्र सैनिकाच्या पत्रा देवीच्या स्मारकांच्या धारात पडले कर्नल बेनीपाल सिंग वर्षाचा तरणाटो आशिल् सगळ्यात पहिली गुळी जर कोणाक लागली असत कर्नल बेनीपाल सिंगां साठ वर्षाच्या उपरांत कर्नल बेनीपाल सिंगाच्या त्या जर गेला पत्नी मेळपास मुख्यमंत्री प्रमोद सावंत हजार ती माता वाट पळताली गोयातल्या कोण तरी केला सॅल्यूट करतालो अरे आम्ही तिका पहिलेच फावटी तिचा सन्मान केला दहा लाख चेक तिथा दिला चेक पण नाशि गोय सरकारच्या वतीन सन्मान करप हे तिच्या खातून वडले आशिले आणि आता साठ वर्षां झाल्या उपरांत विरेटो उलय अरे राजघटना मारली म्हणून आणि कोणाक सांगता रे कोकणी कळदा म्हणून गोयकारांनी सगळ्यांनी व्हिडिओ पळयला राजघटना तकलेर मारली म्हणून याचा अर्थ आणि दुसरा तो उलयता उलय कोंकणी शिकयता अरे तेका प्रोटेक्ट करून वचू नका त्या फातोडकारांकूय सांगता आणि कुंकळेल्या निवडून येला तेकाय सांगता तदोय बी ऑडिओ व्हायरल झाला असा या युरी आल्लेम किती केला आणि त्या फातोडकरांबी ते सांगले म्हणून बरं झाले आम्हाला सांगचे ना जो घटनेचा अपमान करता आणि ज्या पद्धतीत म्हणजे विजय विजय सरदेसईन युरी आल्लेमाव आणि आल्लेम फॅमिली हे तेनीच उघड केले म्हणून बरं झाले अरे आज जर गोयात राजकारण असत हा वस्तलो सुभाष असतो सगळे जण असले आमकां देश प्रथम लोक प्रथम आमकां स्वार्थ ना आमकां पैसे जोडपाचे ना या देशसेवे राजकारणांत आसा हांच्या खातीर कदाचीत कदाचित पयशे पैसे पुई पहिले ती पार्टी आसतली म्हणून हांव म्हज्या कुंकळतल्या सगळ्या भाव भयणीक सांगपाक आयला जागे हांच्या पासून जागे जावपाची गरज आसा जे घटनेचा अपमान करता तो देशाचो अपमान आसा कुंकळच्या त्या सोळा महानायकाचो अपमान आसा त्यांच्याने आपल्या प्राणाची आहुती दिली या देशाच्या सन्मानार्थ तांचो अपमान असा म्हणून तर आम्ही जे सर्व धर्म सभभाव सबका साथ सबका विकास करपी माननीय नरेंद्र मोदीजी हाका साथ दिवपाची गरज असा दितले काय ना दितले जरा माझ्या बरोबर हातवेर करून भारत पताके आम्ही पळयताले की आमचे सगळे भाव भयणी जण त्यो अशा असहाय्यपणान पळयत रावताल्यो आज तांकां एक सन्मान लागलो आसा आम्ही पळयतात जे विदेशाच्यो विदेश निती आसतली फॉरेन इन्व्हेस्टमेंट आसतले इन्व्हेस्टमेंट करन्सी आसतली आमचे रेवेन्यू आसतले हे कितलेशेच पटींनी वाढलेले असतात आमच्या रस्त्याचे जाळे पळले जर जाल्यार ते चार पटींनी वाढलेले असा ज्या वेळेस युपीएचे सरकार असले वेळार जर अकरा किलोमीटर हायवे जाता जालो जाल्यार आयज चोवेचाळीस पन्नास किलोमिटर दिसा जावपाक लागलो आसा अंबावली पंचायत येता हाचे पयले हांवें तांचे रिप्रेजेंटेशन केल्ले आसा हांव हांगा जिल्हा पंचायत जाला म्हाका पूर्ण हक्क आसा ह्या मतदार संघान भितर केपेच्यान कुकळी मतदार संघान भितर सरतना पयले घर म्हजे रावता म्हणूनच ह्या भुंयेचेर ह्या कॉन्स्टिट्युएंसलो हांव एक म्हजे घर आसा तें आसा आनी हांव नागरीक आसा कुकळचो आनी भाड्याचो बैल कोण तो तुमी विचार करात ज्या भाड्यांच्या पहिला जर हाँ भाड्याचो पहिलं म्हणतो तर जायत हाँ हाँ सन्मानान ते स्वीकार करता हाँ नंदी म्हणपाक शकता शंकराच्या मुखार असा तो नंदी असतोला तुमच्या सेवे खातीर असतोलो भाव भेणानो असे असे आवाज जो जो भाषा ते वाटता परत एक फावडी बल्लवी बल, बल ताई म्हणता ते ती ती एक महिला म्हणता ती एक अस्तुरी ती किते करतली हे डिस्टिंगुइशन वो आमचा अपमान या महिलेचोय करतात काय तारतम्य ना तुम्ही पहिले फाटल्या दिसांनी तो नॉर्थाक गेल्लो आणि आमचो जीत आरोलकर म्हणून एक एम जी पार्टीचो आमदार असा ताका ताणें लापीठ म्हणलो तीन फावटी लापीट म्हणलो भाव भयणानो आता तांचो टोल ढासळलो आसा पांया सकयली जमीन हालपाक लागली आसा आनी आयज कुंकणी भितर ही विराट सभा पळयले नंतर तुमी सगळ्यांनी ठरयले आसा की आमकां हे फावटी बदल जाय आनी ह्या कुंकणीच्या ह्या रणभुमींतल्यान परत एक फावटी तेज निर्माण जातले आनी भारतीय जनता पार्टीचे वर्चस्व आमी दाखय इतके दक्षिण गोयच्या पल्लवी धेप हका खासदार म्हणून पार्लमेंटात धाडप हे आमचे लक्ष आता पल्लवी धेपो ही पहिले खेपेक मनीस ही दक्षिण गोयातल्या उभी राहिल्या ती जेव्हा खासदार जातली सोमी सगळे गोयच्या राजकारणात नवो इतिहास घडवतो गो दक्षिण गोयच्या महिला खासदार म्हणून दिल्लीक वचपी पहिली खासदार ही पल्लवी भारतीय जनता पार्टीची जातली आणि तुम्ही तातून सगळे सहभागी झाले दा। आम्ही जाणात सुभाषान तुमका सगळे सांगले की कशे पद्धतीन मोदीन काम केला बारीक खातीर काम केला प्रधानमंत्री नरेंद्र मोदीन दहा वर्षात जो देशाचो एक स्थान जगात निर्माण केला आमकां प्रधानमंत्री मोदी कोणी विचारता दहा वर्ष झाली मरे आणि पाच वर्ष आमकां देश सुशिक्षित सुरक्षित आणि सक्षम आहे मोदी तेलाचे रेट सकल द कांद्याचे रेट सकल दटाटाचे रेट सकल नका बटाट जातात चढ त्यांना बटाटाचे रेट देवतात कांदे चढ जातात कांद्याचे रेट प्रोसेस वर्सान वर चालू उरतो मोदी सक्षम गेलो आज या देशाकडे वाकडे नजरेन पळोवपाची कोणा कापसतात ना दोळे काढून हातात दिवपाची इतली पॉवर आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आसा या जगातले वेगवेगळे राष्ट्राचे लिडर्स हे नरेंद्र मोदी पळतात फाटी नऊ जणांक फाशीची शिक्षा झाली खाष्ट्रात काटार अरेबियन राष्ट्र अरबांच्या राष्ट्र ज्या राष्ट्रांत पोरू गेले वर्ष वर्ल्ड फुटबॉल चॅम्पियनशिप झाली नऊ जणां फाशी आज पर्यंत या अरब राष्ट्रांनी कोणाक जर फाशीची शिक्षा डिक्लेअर केल्या आज एकलो एक सही सलामत येऊ नचे भारताचे नऊ मनीस हे फाशीची शिक्षा दिवचे पहिली दहा दीस पहिली सही सलामत दिल्ली आले एअरपोर्टार सांगून प्रधानमंत्र्याच्या घराकडे वचून ताजे पाय धरले आणि तांनी सांगले तुका लागून आमचा पुनर्जन्म झालो हे कसे झाले अजूनही जग सोदता या झाले नरेंद्र मोदीच्या लागून नरेंद्र मोदीचा जो रिस्पेक्ट या प्रिन्सा रिक्वेस्ट केली विनंती केली की के आमचे नऊ म्हणजे नऊ मनीस या देशाचे तुम्ही फाशी दिल्ली असा ती फाशीची शिक्षा माफ करा आणि त्यांना सही सलामत परते धाडा ताणे आणि वेळ केला ना सही सलामत त्यांना परते धाडले फीची शिक्षा मोगा <laughs> तुम्ही इतले वडल्या संख्येने हिं आयल्या सगळ्यांक हा आभार मानता आणि धन्यवाद म्हणता हा कुंकळे मतदारसंघात हा आता तिसरं खेपो आयला आणि तुम्ही सगळ्यांनी म्हजो इतलो बऱ्या तरेन स्वागत केला इतलो प्रोत्साहन दिला म्हाका इतलो आशिर्वाद दिला आणि इतलो मान आणि सन्मान दिला की खरंच हा सगळ्यांक तुम्हाला देव बरे करू म्हणता धा वर्षाच्या माननीय मोदीजीच्या कार्यकाळात आम्ही पहिला भारताचो इतला विकास झाला इतली प्रगती जाल्या ती आणि लागून ते इतले लोकप्रिय जाल्या आमचे हांगा बरोबर आमचे माननीय मुख्यमंत्री आसा डॉक्टर प्रमोद सावंत तांच्या पाच वर्षांच्या आमी पहिला गोंयांत इतली उदरगती जाल्या ती आणि त्यांचे स्वयंपूर्ण गोय हे जे साकार सगळे ते भरपूर ववरतात आणि भरपूर जबाबदारीन ते बरे तरेन काम करतात तांणी इतली साधन सुविधा दिल्या हांगा गोंयांत तुम्ही पळला इतले ब्रिजीस आमचे इतले पूल मागीर आमचे रेल्वेज वंदे भारत आमची ट्रेन आमची कोंकण रेल्वे मोपा एरपोर्ट आमचो दाबोली एरपोर्ट मागीर आमचे मनोहर पर्रीकर बायपास आमचे एड्युकेशनल इन्स्टिट्यूट्स आमचे शिक्षणीक संस्था एन आय टी आय टी अश्यो खुबश्यो तांणी साधन सुविधा नॅशनल ताणें दिल्या ते तुम्ही पळयलां गोय आणि हिताक लागून भारतीय जनता पार्टी भरपूर करता हांगा हंगा म्हजी भयणां हांगा म्हाका दिश्टी पडतात खरेच उमेद जाता सगळ्यांक तुमकां पळोवन आणि तुम्ही व्हडले संख्येने आयला हांगा सगळ्यांक हांव आभार मानता आणि हांव सदांच म्हणटा की सगळ्या बायलां भितर तांक असता म्हणून ती घर संवसार चलोवपी आसूं नाजाल्यार ती काम करपी आसूं ती सगळे आपल्याचे काम समके जबाबदारेन बरे प्रामाणीक रितीन सगळे करतात आणि ती घरी बरे भशेन सांभाळतात आणि किती क्षेत्रात बरे काम तर काम करतात आणि फक्त इच्छाशक्ती तर असत सदांच यश प्राप्त जाता आशावाद असा आणि आत्मविश्वास असा हे असत ज्या आम्ही आम्ही सदांच यश प्राप्त जातले आणि भारतीय जनता पार्टीन बायलांक भरपूर प्रोत्साहन दिला भरपूर आधार दिला आणि तुम्ही पहिलातले तांत्रा बांलाचे सशक्तीकरण केले जाय लागून लोकसभेन विधानसभेन त्यांनी तेहतीस पर्सेंट आरक्षण दिले असं आणि गोंय गोय तांणी पन्नास पर्संट दिला म्हणजे खरीच ही अभिमानाची खरीच ही गजाल दुसरे हा म्हणपं सोदतां की तुमकां खबर आसा हांवें लास्ट टाइम म्हणिल्लें की हा समाजीक क्षेत्रात असं म्हाका राजकारण म्हणजे माझ्या साम, समाजिक क्षेत्रात असे तुम्ही समजूप शकतात आणि आम्ही हा कॉलेजीस चलयता हा हांव चलयत हा चलयतां आतां चलय आतापर्यंत आर्ट हांव चलयतां आनी आणि तातून आम्ही भेदभाव करनात शिक्षक असू न विद्यार्थी असू आम्ही खंच्या जातीचे आमचे शिक्षक आणि विद्यार्थी असतात ते आमचे हिंदू भाव भयणां असू क्रिस्तांव भाव भयणां ना आमची मुसलमान भाव भयणां दुसरे म्हणते आम्ही डेंपो गुडवेल ब्रँड अंबेस्टर